आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. सध्या संगमनेर नगरपरिषद निवडणुकीचा प्रचार जोर धरू लागलाय. शिवसेना महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा संदीप खताळ यांनी प्रभाग क्रमांक नऊ मधील पावबाकी रोड परिसरामध्ये घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधलाय. स्थानिक नागरिकांची पसंती, समस्या आणि अपेक्षा जाणून घेत त्यांनी आगामी काळातील विकासात्मक दृष्टिकोन मांडलाय. थेट जनतेत जाऊन त्यांच्या आशीर्वादानं निवडून येण्याचा विश्वास व्यक्त करत सुवर्णा खताळ यांनी मतदारांना साथ देण्याचं आवाहन केलंय. या दौऱ्यामध्ये प्रभाग नऊचे उमेदवार सलीम रज्जाक शेख आणि रोहिणी तुकाराम सातपुते यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले. कार्यकर्त्यांचा उत्साह, जनतेचा प्रतिसाद आणि घराघरातून मिळणारा पाठिंबा यामुळे प्रचार अधिक रंगतदार होत चाललाय. सुवर्णा खताळ यांच्या नेतृत्वाविषयी मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण पाहायला मिळतंय. विकास, स्वच्छता, सुरक्षितता आणि सुविधा यावर आधारित शासन देण्याची हमी देत शिवसेनेच्या प्रचार पथकानं आजचा प्रचार दौरा यशस्वी पद्धतीनं पूर्ण केलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.